Good morning. सकाळी सकाळी मॉर्निंग माझी किचनपासून सुरुवात होती. सकाळी सकाळी आराध्याला शाळेमध्ये जायचं असतं. एक साईडनी मी चहा बनवला होता, दुसऱ्या साईडनी भाजी बनवलेली आहे. बघा, सकाळी सकाळी किती छान वातावरण आहे बाहेर. तो आता चौथीला गेला, तो त्याचं त्याचं आवरून घेतो. त्याच्यामुळं मला फक्त त्याला टिफिन, पाणी बॉटल आणि चहा वगैरे रेडी करून द्यावा लागतो. हे बघा, तो त्याचा त्याचा रेडी झाला. नंतर झाली त्याची निघण्याची तयारी. रोज सकाळी हा इथंच बसणार, इथं बसूनच तो शूज घालतो जिन्यावर. शूज घालायची त्याची रोजची जागा आहे ती. पप्पा मस्त दरवाजाच्या आतमधून बाय करत होते त्याला. तिथूनच त्यांचा दोघांचा हाय बाय हाय बाय चालला होता. हे बघा, सकाळचे 6:15 वाजले, अजून लाईट चालूच होती. हे छानपैकी असं माझं आहे घराच्या समोरचं गार्डन. फायनली आराध्य निघाला आता स्कूलमध्ये जायला. बरोबर 6:15 ते 6:30पर्यंत त्याची व्हॅन रोडवर येऊन जाते. तो कसा मागे जातोय, पुढे येतोय, बाय करतोय. त्याला वाटतंय आई येते की नाही, येते की नाही.
तुम क्या तुम क्या क्या.
त्याच्या मागून मी पण गेली त्याला सोडवायला. तो मस्त पुढे जाऊन उभा राहिलेला. हे बघा, बाहेर पाऊस पडून गेला, किती छान वातावरण झाले. इथे येऊन उभा राहिला, बसची वाट बघतोय, कधी बस येते. 9-10 मिनटं तरी लागतात त्याची बस यायला. हे बघा, सकाळी सकाळी 6 वाजताच आमच्याकडे बस चालू होतात. 6 ते 8पर्यंत एवढी बसची गर्दी असते, खूप गर्दी असते. हे बघा, कसा माहोल दिसतो आमच्या आजूबाजूला.